रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar Talk Show.
33 वर्ष फरार खुन्याच्या पनवेल शहर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. त्यानुसार नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहकार्याने मुलुंड येथे आणि सेतू परभणी येथे कसून केलेल्या तपासात आरोपी बाबू गुडगीराम काळे वय वर्ष 70 यास बेड्या ठोकल्या. 28 जानेवारी 1991चा तो दिवस. याच दिवशी बाबूने आपल्या पत्नीला किरकोळ भांडणातून अंगावर रॉकेल ओतून जाळले होते. तिला पोलिसांनी सायन हॉस्पिटलात दाखल केले होते. यावेळी बाबूच्या पत्नीने दिलेल्या तक्रारीवरून पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 32 1991 भादवी 307 कलमान्वये गुन्हा दाखल झाला होता. या दरम्यान तिच्यावर उपचार सुरू असतेवेळी मृत्यू झाल्याने गुन्ह्यामध्ये भादवी कलम 302 वाढ करण्यात आली होती. मात्र गुन्हा केल्यानंतर बाबू फरार झाला होता. मात्र पनवेल शहर पोलीस त्याच्या शोधात होती. या प्रकरणी त्याचे विरुद्ध पोलिसांनी फौजदारी प्रक्रिया संहिता 299 प्रमाणे न्यायालयात दोषापत्र सादर करण्यात आले होते. त्यानुसार नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहकार्याने मुलुंड येथे आणि सेतू परभणी येथे कसून केलेल्या तपासात आरोपी बाबू गुडगीराम काळे वय वर्ष 70 यास बेड्या ठोकल्या.
चॅनलला सबस्क्राईब करा.